हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण ना कंबरदुखीसाठी काही एकदम सोपे व्यायाम पाहणार आहोत. आता हे व्यायाम जर तुम्ही दररोज केले तर तुम्हाला नक्की रिझल्ट दिसणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी फक्त पाच मिनिटं काढा आणि हे दररोज तुम्हाला ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत. दररोज केला तर तुमचा जो काही कंबरदुखीचा त्रास आहे, कितीही तुम्हाला आता समजा एक वर्ष झाले, दोन वर्ष झाले कंबर खूप दुखते तरीसुद्धा तुम्हाला आराम मिळणार आहे. तर चला पाहूया ते काय एक्सरसाइज आहेत. एक्सरसाइज व्यवस्थित समजून घ्या आणि त्यानंतरच तुम्हाला करायचे आहेत. तुम्ही माझ्यासोबत सुद्धा कंटिन्यू करू शकता. मोबाईल समोर ठेवा आणि माझ्यासोबत कंटिन्यू करा. तर चला पाहूया ते काय व्यायाम आहे. तर सगळ्यात पहिला व्यायाम आपण खाली मॅटवरती झोपून पाहणार आहोत. तुम्ही बेडवरती झोपून सुद्धा करू शकता. तर चला पाहूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, आपला उजवा पाय वरती उचलायचा आहे, फोल्ड करायचा आहे, पोटावरती घेऊन यायचं आहे. दोन्ही हात आपले इंटरलॉक करून आपल्याला बरोबर इथे गुडघ्याच्या खाली ठेवायचे आहेत आणि इथे श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू आपली मान वरती उचलायची आणि इथे आपल्याला होल्ड राहायचंय. दहा वेळा काउंट करायचंय. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. Same आपल्याला दुसऱ्या पायाने सुद्धा त्याच व्हेरिएशनमध्ये करायचंय. डावा पायवरती उचलला, पोटावरती घेऊन यायचंय, श्वास घ्यायचंय, मान वरती, वरती आल्यावरती श्वास सोडून द्यायचंय. नॉर्मल ब्रिदिंग ठेवायचे. One two three four five six seven eight nine ten and relax. Relax व्हायचंय. आता सेम आपल्याला दोन्ही पायाने सुद्धा करायचं आहे. दोन्ही पाय वरती उचलायचे, पोटावरती घेऊन यायचे, दोन्ही हाताने आपल्याला गुडघ्यांच्या इथे पाय हात आपले इंटरलॉक करायचे, श्वास घ्यायचे, मान वरती hold. One two three four five six seven eight nine ten and relax. असं सेम आपल्याला दहा किंवा पाच वेळा करायचं आहे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय आपल्याला फोल्ड करायचे आहेत आणि दोन्ही पायांमध्ये आपल्याला आपल्या शोल्डर एवढा गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात सरळ असणार आहेत. पाय तुम्हाला जेवढे तुम्ही शक्य आहे तुम्हाला जवळ घेऊन येणार तेवढं तुम्हाला जवळ घेऊन यायचे आणि इथे हळूहळू तुम्हाला श्वास घ्यायचा आहे आणि तुमचा पूर्ण तुमच्या कमरेचा भाग तुम्हाला वरती उचलायचा आहे. जेवढा शक्य आहे तेवढा वरती उचलायचा आहे आणि इथे होल्ड राहायचं आहे. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. असं सेम तुम्हाला पाच किंवा दहा वेळा करायचं आहे. पूर्ण तुम्हाला तुमची पाठदुखी, तुमची कंबरदुखी कमी होणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे नेक्स्ट व्यायाम पाहायचा आहे. नेक्स्ट काय करायचं आहे, आपल्याला बटरफ्लायमध्ये बसायचं आहे. दोन्ही पाय एकत्र जॉईंट ठेवायचे, पाठ कंबर सरळ ठेवायची.
दोन्ही हात आपल्याला पायाच्या खाली ठेवायचे आणि पाय आपल्याला फक्त अप करायचे. इथे टेन सेकंड होल्ड राहायचे. One two three four five six seven eight nine ten. पुन्हा आपल्याला पाय खाली घेऊन जायचे, स्ट्रेच करायचे, होल्ड राहायचे. One two three four five six seven eight nine ten. असं तुम्हाला दहा किंवा पाच वेळा करायचे. पाय वरती केले, जेवढे येत आहेत तेवढे इथे होल्ड राहिलात, पुन्हा पाय खाली घेऊन जायचे, होल्ड राहायचे. असं तुम्हाला पाच किंवा दहा वेळा करून घ्यायचे. आता त्यानंतर इथे आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. नेक्स्ट काय करायचंय, मांडी घालून बसायचे, थोडेसे पाय तुम्हाला लूज ठेवायचे आणि इथे काय करायचंय, दोन्ही हात इंटरलॉक करायचे आणि आपल्या इथे उजव्या पायाच्या गुडघ्याच्या इथे आपल्याला हात खाली ठेवायचे आणि इथे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत हळूहळू तुम्हाला खाली वाकायचंय. आता तुम्हाला सुरुवातीला जेवढं तुम्ही खाली वाकू शकता तेवढं खाली जायचंय. पूर्ण तुमचं तुमचं तोंड तुमच्या गुडघ्याच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न करा, घेऊन जाण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि इथे होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten. पुन्हा रिलॅक्स. सेम आपल्याला डाव्या पायाला सुद्धा करायचं आहे. पूर्ण तुम्हाला स्ट्रेचिंग ह्या कमरेपासून येणार आहे. श्वास घेतला, पाठ कंबर सरळ असणार आहे. हळूहळू श्वास सोडत खाली जायचंय, होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten and relax. Same तुम्हाला ह्याच व्हेरिएशनमध्ये दोन्ही पायाला पाच पाच वेळा करून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा करून दाखवते. श्वास घेतला, श्वास सोडत खाली. इथे थोडा वेळ रिलॅक्स राहायचंय, पुन्हा वरती यायचंय, पुन्हा सेम तुम्हाला डाव्या पायाला करायचंय, होल्ड राहायचंय अँड रिलॅक्स. पाच वेळा काउंट करून होल्ड राहिलात ना तरीही चालेल. खूप छान व्यायाम आहे. त्यानंतर इथे नेक्स्ट व्यायाम आपल्याला पाहायचा आहे. इथे आपल्याला वज्रासनमध्ये बसायचं. इथे काय करायचंय, वज्रासनमध्ये आपण बसलो की इथे आपल्याला हात आपले समोर स्ट्रेच करायचे. इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत हळूहळू हात पुढे स्ट्रेच करायचे. पाठीमागून आपल्याला आपल्या हिपचा भाग खालीच ठेवायचा आहे. हात फक्त स्ट्रेच करायचे, होल्ड राहायचे. One two three four five six seven eight nine ten and relax. Relax व्हायचंय. आता त्यानंतर काय करायचंय, रिलॅक्स झालात ना की आपल्याला पुन्हा आपल्याला त्याच त्याच व्हेरिएशनमध्ये करायचंय, फक्त आपल्याला उजव्या साईडला हात आपले स्ट्रेच करायचे. हळूहळू आपण उजव्या साईडला जाणार आहोत. क्रॉस जायचंय थोडंसं, hold. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. Same तसंच आपल्याला डाव्या साईडला हात स्ट्रेच करायचे.
पूर्ण स्ट्रेचिंग तुम्हाला कमरेपासून येणार आहे. Hold. One two three four five six seven eight nine ten and relax. असं तुम्हाला सेम पाच किंवा दहा वेळा करून घ्या. खूप छान व्यायाम आहेत, एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की रिझल्ट दिसणार आहे. तुमचा जो काही कंबरदुखीचा त्रास आहे ना तो पूर्णपणे कमी होताना तुम्हाला दिसेल. यासाठी तुम्हाला दररोज प्रॅक्टिस केली पाहिजे. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.